Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full A C hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंडच्या वर, बायपास, उमरेड. चौदा ऑक्टोबर रोजी गांजा विक्री करण्यासंदर्भात मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे खापा पोलीस स्टेशन, तहसील सावनेर हद्दीतील खापा टाउनमध्ये पोलिसांनी पंचासह छापा कार्यवाही केली असता महिला आरोपी लीलाबाई गणपती पराते, वय सहासष्ट वर्ष आणि तिचा मुलगा ईश्वर गणपती पराते, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हनुमान घाट, लांबटपुरा, खापा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर हे आपल्या राहत्या घरी गांजा या अंमली पदार्थाचा साठा करून विक्री करताना मिळून आले. त्यांच्याकडून एक किलो पाचशे पाच ग्राम गांजा, अंमली पदार्थासह इतर साहित्य असा एकूण चौवेचाळीस हजार साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच अधिक तपास करून त्यांना गांजा पुरवीत असणारे आरोपी निष्पन्न करून एकूण चार आरोपितांविरोधात पोलीस स्टेशन खापा येथे संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर चार्ज पराग पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग देवरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भेमटे, पोलीस हवालदार प्रवीण देव्हारे, दिनेश गाडगे, प्रकाश ढोके, अमृत किंगे, अमोल नागरे, पोलीस कॉन्स्टेबल अविनाश तोडसाम, अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण यांनी केली आहे. Bureau report, Mahadarpan news, Saoner.